नाव सांगतो, ओळख करून द्या.
अ, सर, माझं मूळ गाव बसरगी, जे की जत तालुका आणि सांगली जिल्ह्यामध्ये येतं. माझं शिक्षण मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झालेलं आहे शिवाजी विद्यापीठ कोल्हापुरातून. अ, सध्या मी अ, भारत संचार निगम लिमिटेडमध्ये अ, कनिष्ठ अभियंता म्हणून काम करत आहे सर.
ग्रॅज्युएशन कधी झालं?
अ, माझं ग्रॅज्युएशन दोन हजार दहा साली झालं सर.
मग त्या जॉब कधी करताय तुम्ही?
अ, मी सर दोन हजार दहापासून जॉब करतो.
ओके.
मास्टर्स करत असताना पार्ट टाईम जॉब केला. मास्टर्स कंप्लीट झाल्यापासून फुल टाईम जॉब करतो. आधी तीन अ, आधी चार वर्ष जवळपास मी इंजिनिअरिंग कॉलेजवरती लेक्चरर म्हणून जॉब केला आणि दोन हजार सोळा सतरापासून मी ॲक्च्युली सतरापासून बी एस एन एलमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत आहे सर.
अच्छा. बी एस एन एलचं खाजगीकरण केलं पाहिजे का?
अ, सर, ॲक्च्युली बी एस एन एलचं खाजगीकरण अ, हा मुद्दा याच्यासाठी उपस्थित होतो की बी एस एन एल company सध्या तोट्यात चालते आहे म्हणून. अ, सर, तोट्यात चालणाऱ्या कंपनीचं खाजगीकरण प्रत्यक्षात अ, किंवा डायरेक्टली न करता दुसरे अजून काही पर्याय त्याच्यामध्ये असू शकतात. तर ते पर्याय पडताळून पाहून त्याच्यानंतर मग खाजगीकरणाचा निर्णय घेतला तरी बरं होतं.
कुठले?
अ, जसं की सर, बी एस एन एल ही अ, म्हणजे दूरसंचार सेवा देते पूर्ण भारतभर. अ, जेवढे आपले बावीस टेलिकॉम सर्कल्स आहेत भारतामध्ये, त्या सर्व टेलिकॉम सर्कल्समध्ये बी एस एन एल ही अ, फायदा तोट्याचा विचार न करता ही अ, प्रत्येक भागामध्ये सेवा देते. अ, आणि ती आता आजकाल आजच्या म्हणजे डिजिटल युगामध्ये खूप जास्त गरजेची आहे. अ, तर अम, अजून बी एस एन एलचं पुनर्जीवन करून त्याच्यामध्ये अ, जे पण काही इक्विपमेंट्स वगैरे लागतात त्यांना फंडिंग्स करून अजून अ, सक्षम करून चालवता येऊ शकते सर. म्हणजे अ, प्रत्यक्षात खाजगीकरण न करता अ, अजून त्याचं पुनर्जीवन करून अ, आपल्याला स- सक्षमरित्या आपण ती कंपनी चालवू शकतो सर, अ, जी की लोकांची गरज आहे म्हणून पण.
फाय जी आहे?
अ, सर, फाय जी आणि फोर जीसाठी जे इक्विपमेंट्स लागतात ते बी एस एन एल प्रोक्युअर करू शकत नाही आहे. करू शकत नाही याचा अर्थ की सर, मेक इन इंडियाच्या अ, अंतर्गत किंवा जो make India make in India जे आपलं अ, सरकारचं, भारत सरकारचं जे अ, धोरण आहे त्याच्यामार्फत जे टेलिकॉम इक्विपमेंट्स आहेत आपल्या व्हेंडरनी म्हणजे तयार केलेले असतात, भारतीय कंपनीने तयार केलेले असावेत. पण अ, आजच्या डेटला भारतीय कंपनी कोणती पण फोर जी फाय जीचे इक्विपमेंट तयार करू शकत नाही किंवा अद्याप सध्या तयार केलेले नाही. त्याच्यामुळं अ, तो एक मार्ग बी एस एन एलला म्हणजे सध्या आता अ, त्या मार्गाने जाता येत नाही. म्हणून मग बी एस एन एलकडे जे थ्री जीचे इक्विपमेंट्स आहेत त्याच्यावरती आम्ही थ्री जीची सेवा देतो. काही अ, म्हणजे एरियाजमध्ये आम्ही फोर जीची सेवा देणं चालू केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये आम्ही थ्री जीची सेवा कम्प्लिटली बंद करून आहे त्याच इक्विपमेंटवरती फोर जी सेवा देतोय, पण ते पॅन इंडिया बेसिसवरती करता येत नाही सर.
पण खाजगीला ही अट नाही का मग?
अ, सर, तशी अट म्हणजे डायरेक्टली लिखित स्वरूपात बीएसएनएल ला पण नाही आहे. पण बीएसएनएल ही सरकारी कंपनी असल्यामुळं जे गाईडलाईन्स असतील राज्य आपल्या ज्या केंद्र सरकारचे, त्या गाईडलाईन्स बीएसएनएल ला फॉलोच करावे लागतात. तशी कुठली डायरेक्टली अट ही प्रायव्हेट कंपन्यांसाठी नाही आहे सर आज.
नाही, तुमची युनियन नाही आहे का?
आहेत सर, युनियन्स आहेत.
मग त्या मुद्द्यावर नाही करत?
हा सर, चर्चा करतात युनियन्स, म्हणजे शासनाबरोबर वेगवेगळ्या युनियन्स आहेत सर, चर्चा चालू आहे. पण युनियन्स ना पण हे समजून घ्यावं लागतं की सर म्हणजे शासनाचं धोरण जे आहे त्याच्या पलीकडे जाता येत नाही आहे. कारण आपण म्हणजे देशासाठी, कंपनी देशासाठीच कार्य करते, आम्ही एम्प्लॉई पण देशासाठीच कार्य करतो. मग देशाचं जर धोरण असेल तर त्याच्यामध्ये जास्त इंटरफिअर किंवा त्या धोरणाच्या पलीकडे जाता येत नाहीये. आणि ते धोरण याच्यासाठी जास्त गरजेचं आहे की आपण आतापर्यंत जे इक्विपमेंट प्रोक्युअर करत होतो ते सगळे परदेशी इक्विपमेंट असायचे सर. आपण असे किती दिवस परदेशी इक्विपमेंटवरती डिपेंड राहणार, आपण तयार कधी करणार? जोपर्यंत आपण असा काही म्हणजे एखादा स्वतःलाच कंडिशन टाकून घेत नाही तोपर्यंत आपण त्याचा विचार नाही करत. सध्या टीसीएस बरोबर ती बोलणं चालू आहे, त्यांच्याबरोबर ती काम पण चालू आहे. त्याच्यामुळं येत्या काही दिवसात सर अशी परिस्थिती येईल की इक्विपमेंट्स तयार होतील आणि आम्ही फोर जी फाय जी सेवा पण देऊ शकू सर. थोडासा वेळ लागेल सर यासाठी.
ओके.
सर
<clears throat> तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
पोस्टसाठी करतात सर, तसं डेप्युटी कलेक्टर आहे सर, डी वाय एस पी किंवा सी सी ओ चीफ ऑफिसर नगरपालिका.
हां हां. दुसरा? तिसरा? ओके. पहिला डी सी का आहे?
डेप्युटी कलेक्टर सर एक खूप जास्त वास्ट लेवलवरती म्हणजे वेगवेगळे त्याचा स्कोप जास्त आहे सर काम करण्यासाठी. म्हणजे आपण डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करत असताना उपविभागीय अधिकारी असतो, म्हणजे पूर्ण उपविभाग आपल्या म्हणजे त्याची जबाबदारी आपल्याकडे असते. कायदा सुव्यवस्था असतील किंवा अजून आपलं जे प्रशासन असेल तिथलं विकास प्रशासन आहे त्याच्यामध्ये पण आपण मदत करू शकतो, किंवा नगरपालिकेमध्ये आपण पण काम करू शकतो चीफ ऑफिसर म्हणून प्रतिनियुक्तीवरती. वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे काम काम करण्यासाठीची जी ती पोस्ट आहे तो खूप डायव्हर्स आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदावरती काम करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करू शकतो. त्याच्यामुळे ते पद खूप जास्त मला म्हणजे महत्वाचं वाटतं पहिल्या प्रेफरन्स देण्यापाठीमागाचा विचार.
ओके. मग ती सांगलीमध्ये शेड्यूल कास्ट समाज डॉक्टर आंबेडकर याची घटना घडली, कुठली माहिती आहे का तुम्हाला?
सर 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 सध्या म्हणजे एखाद्या महिन्याच्या पाठीमागं मिरज तालुक्यामध्ये बेडग म्हणून एक गाव आहे सर. त्या गावामध्ये कदाचित आपण तोच प्रश्न विचारत असा असं मला वाटतं.
बरोबर. हो हो.
तर त्या गावामध्ये सर एक कमान उभी करायची होती. गेले दहा वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज तिथे कमान म्हणजे स्वागत कमान, आपण जे गावामध्ये प्रवेश करताना जे स्वागत कमान असते तिथल्या ग्रामपंचायतीकडून परमिशन घेऊन स्वागत कमान उभारणं चालू होतं एखाद्या म्हणजे संस्थेमार्फत I guess.
तर त्या कमानीला ती कमान म्हणजे अतिक्रमित भागामध्ये ते अतिक्रमण आहे त्या कमानीचं म्हणजे आपल्या शासकीय जागेवरती म्हणून परत आणखीन तिथल्या प्रशासनाने ती पाडली. त्याच्यामुळं मग तो समाज च्या भावना दुखावल्यामुळे त्या समाजाने कलेक्टर ऑफिसला वगैरे मोर्चा काढला की कमाननी परमिशन दिली होती, परत अतिक्रमण नसताना तोडतायत वगैरे असं. त्याच्यामुळे थोडा मग वाद निर्माण झाला त्या गावामध्ये आणि त्याची पार्श्वभूमी आहे सर त्याला.
बस एवढंच होतं. खूप छोटी गोष्ट आहे. नाहीच होत होतं इकडे भारत भारतात ते कॉमन प्रकार आहे. मग एवढंच होतं हे सगळं.
हां सर, म्हणजे मग परत त्यांना असं वाटलं की त्या म्हणजे समाजाला असं वाटलं की आपण म्हणजे आपल्यावरती अन्याय होतोय म्हणून त्या त्या समाजाने गाव सोडण्याचा निर्णय घेतला. ही ॲक्च्युली मोठी गोष्ट आहे. एखाद्या म्हणजे गावामध्ये आपल्याला जातीयता होते म्हणून अशा गावात राहायचं नाही म्हणून त्यांनी गाव सोडून कदाचित मुंबईला पण मोर्चा काढण्याचा प्रयोजन का काढत होते. पण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे गृहमंत्री आहेत त्यांनी अशा जर असा जर अन्याय झाला असेल तर त्या म्हणजे याच्यावरती अन्याय जे करणार आहेत लोक किंवा ज्यांनी कमान पाडली किंवा जे कार्य केलं भावना दुखावण्याचं त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी दाखल करण्याचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. त्याच्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असं पण ऐकण्यात आहे सर. आणखीन त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर परत मग जी दुसरी बाजू आहे, ते दुसरे लोक आहेत त्याच्यामध्ये, त्यांनी परत मग मला वाटतं की जिल्हाधिकारी कार्यावरती मोर्चा काढला होता की चुकीच्या रीतीनं गुन्हे दाखल झालेले ते गुन्हे मागे घ्यावेत असं असं.
हे मिरजमध्ये असं वारंवार अशा गोष्टी का घडतायत?
सर वारंवार तर असं म्हणता येणार नाही मला वाटतं.
दंगली होत आहेत.
हां, दोन हजार नऊ साली ॲक्च्युली गणपती उत्सव असतो आपल्याकडे, त्या त्याच्या दरम्यान मोठी दंगल झाली होती सर दोन हजार नऊच्या हा दरम्यानच. त्यावेळी सर पार्श्वभूमी अशी होती की म्हणजे एका गणपती उत्सव मंडळाने हां सर
नाही, ते जाऊ द्या. का होत आहेत?
निश्चित असं सर कारण आहे लोकांच्या भावना कदाचित
लोकांच्या भावना भारतभर दुखवतात. इथेच का दंगली होतात?
त्याला काही प्रमाणात सर तिथले म्हणजे प्रतिनिधी किंवा ग्रुप कारणीभूत असू शकतो सर. म्हणजे त्याचा काही फायदा घेण्याचा म्हणजे अनधिकृतरित्या फायदा घेण्याचा वगैरे नाही, असं आपण सर व्यक्तिगत असं कोणती व्यक्ती ॲक्च्युली या प्रकरणामध्ये एखादी व्यक्ती समोर येत नाही किंवा आपण त्याचं नाव घेऊ शकत नाही.
कोण आहे? कोण आहे सर? कोण व्यक्ती आहे? किंवा कोण आहे? नाही घेऊ शकत. अटक नाही करायची नाही, काहीच कारवाई करायची नाही आणि होऊ द्यायचं सगळं.
असं नाही सर, म्हणजे एक अधिकारी म्हणून काम करत असताना त्याचा शोध घेऊन आपण तिथले रिस्पॉन्सिबल जे अधिकारी असतील त्या याच्यातले भागातले, त्या विभागातले, मग कलेक्ट म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा उपजिल्हाधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी, डी वाय एस पी किंवा त्या पदावरचे कार्य म्हणजे अधिकारी, त्याचा शोध घेऊन आपण म्हणजे त्यावेळी काम करताना नक्कीच म्हणजे पण आपल्याकडे जोपर्यंत पुरावा नसतो कोणत्या गोष्टीचा त्या तोपर्यंत आपण कोणाचं डायरेक्टली नाव घेणं म्हणजे ते संयुक्तिक राहत नाही सर.
चांगलं आहे.
त्याच्यामुळं नाव घेणं शक्यतो टाळलं पाहिजे असं मला वाटतं. पण आपली जी म्हणजे तपासाची बाजू असते ती नेहमी ठेवायला पाहिजे. आपल्याला तो अँगल माहीत पाहिजे, म्हणजे कोणत्या बाजूनी काय होऊ शकेल किंवा काय झालं असेल त्याच्या बाजूने तपास करून आपण त्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती काही उपाययोजना करता येत असतील तर आपण ते करायलाच पाहिजे.
तुम्हाला एखादी बाजू माहिती आहे का की एखादी संस्था आहे, एखादं काय आहे की ज्यांनी तिथे लोकांना हे केलं आहे, उद्युक्त केलंय एका बाजूला विचार करायला?
अ, नाही सर, ॲक्चुअली म्हणजे मागची दोन हजार नऊची जी दंगल झाली होती त्याच्यामध्ये अ, तिथले जिल्हा पोलीस प्रमुख त्यावेळी सांगलीचे तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख अ, कृष्णप्रकाश सर होते आणि त्यावेळी मला अजून चांगलं आठवतं सर, मी त्यावेळी तिथे अ, म्हणजे कॉलेजला होतो जयसिंगपूरला मी. अ, त्यांची ज्यावेळेस बदली होऊन गेले तर त्यांनी प्रत्यक्षात एका लोकप्रतिनिधीचं नाव घेतलं होतं की या लोकप्रतिनिधींनी अ, तिथे दंगल घडवून आणली. त्यांची बदली झाल्यानंतर त्यांनी सरळ सरळ नाव घेतलं होतं. मग त्याच्यानंतर परत त्याच्यावर त्यांच्यावरती कारवाई झाली की नाही झाली एवढं सर डिटेलमध्ये मला आठवत नाही मला आता. पण ज्यावेळी प्रत्यक्षात पुरावे असतात सर त्यावेळी म्हणजे नाव घेणंच काही, आपण त्यांना डायरेक्टली ॲक्शन घेऊन अ, त्यांची म्हणजे अटक पण करू शकतो. पण त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा आपण म्हणजे कशी परिस्थिती असू शकेल त्याच्यानुसार आपल्याला अ, योग्य ती काळजी घ्यावी लागेल सर.
सर.
ज्युनियर इंजिनियर म्हणून तुमच्या कामाचं स्वरूप काय?
अ, सर अ, माझी पहिल्यांदा पोस्टिंग सर अ, चिंचवडमध्ये ट्रेनिंग सेंटर आहे, रिजनल टेलिकॉम ट्रेनिंग सेंटर, म्हणजे प्रादेशिक दूरसंचार प्रशिक्षण केंद्र, तिथं झाली आहे सर. अ, कामाचं स्वरूप सर सध्या म्हणजे मी अ, तिथे जे अ, ट्रेनिंगसाठी इन हाऊस म्हणजे आमच्या बी एस एन एलचे जे एम्प्लॉई असतील त्यांना जे इन सर्व्हिस ट्रेनिंग लागतं किंवा त्यांचे अपग्रेडेशन्स काही एक्झाम्स असतात त्याच्या आधी ट्रेनिंग द्यावं लागतं, तर इन्स्ट्रक्टर म्हणून पण काम करतो सर. सोबतच वेगवेगळ्या लॅब्स आहेत तिथे, जसे की ब्रॉडबँड लॅब आहे, नेटवर्किंग लॅब आहे, अ, आणखीन ट्रान्समिशन लॅब आहे, तर त्या लॅबचं मेंटेनन्स पण मी करतो sir. In all total network admin आणि इन्स्ट्रक्टर असे दोन्ही अ, जबाबदारी सांभाळतो sir. Sir
तुम्ही म- मगाशी बोलता बोलता म्हणलात की बी एस एन एल प्रॉफिटचा काही विचार न करता आपला स्प्रेड करायचा प्रयत्न.
सर
पी एस यूजनी प्रॉफिटचा विचार नाही केला पाहिजे का?
अ, सर पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स ज्या सार्वजनिक कंपन्या असतात त्या मुळातच अ, म्हणजे अ, त्यांचा हेतू हा सेवा देणे हा प्रथम असतो म्हणजे आणि अ, फायदा कमवणे हा दुय्यम असतो. त्यामुळे सेवेचा विचार करता अ, प्रथम सेवा द्यायला पाहिजे. जिथं म्हणजे आपल्या अ, ज्या दूरसंचार जर बी एस एन एलच्या बाबतीत बोलायचं झालं तर दूरसंचार क्षेत्र एवढं जे वाढलेलं आहे, विस्तारलेलं आहे, त्याची जी गरज निर्माण झालेली आहे, तर अ, देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत दूरसंचार सेवा पोहोचायला पाहिजे. त्याची जबाबदारी शासनाची असते आणि ती बी एस एन एल कंपनी आपल्या सार्वजनिक क्षेत्रात काम करते म्हणून पहिल्यांदा बी एस एन एलची येते. त्याच्यामुळे सेवा देणे हा प्रथम उद्देश आहे आणि त्याच्यातून मग ज्या प्रायव्हेट कंपन्या असतात मोस्टली शहरांच्या मध्ये त्यांचा म्हणजे बिझनेस असतो, त्याच्यामध्ये जास्त ते फोकस करतात, अ, त्यांना कॉम्पिटिशन देऊन प्राइसेस कसं स्टॅबिलाइज करता येतील, म्हणजे मनमानी ते जास्त वाढू देणार नाही, त्यांना तेवढी अ, म्हणजे टॅरिफ्स परवडणार नाही आहे, जर परवडणार नाही प्रायव्हेट कंपन्याचे, ते बी एस एन एलच्या माध्यमातून आपली सेवा घेऊ शकतात सर.
प्रायव्हेट कंपन्या तर फुकट देतात कधी कधी आणि सेवा देणे तर इनहेरंट त्याची अपेक्षाच आहे ना, सेवा देण्यासाठीच ते आहेत.
हां सर,
सेवा प्रायोरिटी तर प्रायव्हेटची असते आणि पब्लिक सेक्टरची पण असते.
बरोबर सर.
प्रायव्हेट सेक्टर तुम्हाला सेवा इफिशियंटली देऊन प्रॉफिट पण कमावतो, ते आपण इकडं का नाही करत?
अ, अ, प्रत्येक अ, म्हणजे सर ॲक्च्युली कसं आहे ना की अ, याच्यामध्ये म्हणजे भारताच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आपल्या टेलिकॉमचे बावीस सर्कल्स आहेत.
का नाही करायला?
अ, एखादी कंपनी फक्त बावीसच्या बावीस सर्कल्ससाठी स्पेक्ट्रम घेते, आणखीन अ, तिथं सेवा देण्याचा प्रयत्न करते.
पण त्याचबरोबर बीएसएनएल कसा की फायदा तोट्याचा विचार न करता जम्मू काश्मीरसाठी पण देते, अंदमानसाठी पण देते, नॉर्थ ईस्ट मधल्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पण देते सर्व्हिस आणि गडचिरोलीमध्ये पण देते. तर तिथल्या लोकांना सर्व्हिस देताना निश्चितच तोटा होतो, कारण आपल्याला जे इन्स्टॉलेशन किंवा जी म्हणजे ऑपरेशनल कॉस्ट आहे तेवढ तेवढे पैसे परत मिळत नाही आहेत, पण सेवा तर द्यावी लागणार आहे. तर तिथला जो तोटा भरून काढण्यासाठी आपल्याला म्हणजे शहरी क्षेत्रामध्ये प्रायव्हेट कंपन्यांचा फोकस हा जिथे जास्त प्रॉफिट आहे असतं आणि त्याचा प्रायमरी उद्देश हा प्रॉफिट कमवण्याचा असतो. त्याच्या वेळेस ते मग कोणती पण स्ट्रॅटेजी पहिल्यांदा फुकट देऊन त्याच्यानंतर म्हणजे जास्त टॅरिफ्स वापरून ते आपला झालेला लॉस कव्हर करू शकतात. मग हा उद्देश घेऊन एखादी सार्वजनिक कंपनी या क्षेत्रामध्ये राहू शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर सार्वजनिक कंपनी ही या क्षेत्रामध्ये गरजेची आहे सर. म्हणजे दूरसंचार क्षेत्र एवढं जास्त युजफुल आहे डिजिटल च्या युगात, त्याच्यामुळं मला असं वाटतं की पाहिजेच पाहिजे सर. म्हणजे फक्त एकाच डोमेनकडे बघून आपल्याला म्हणजे फायदा तोटा म्हणजे न राहता सेवा महत्वाची आहे त्याच्या दृष्टीनं राहायला पाहिजे असं मला वाटतं सर.
सेमी कंडक्टरच्या क्षेत्रात भारताचं स्थान काय?
सर सेमीकंडक्टर डिझाईनमध्ये आपण अजून खूप मागे आहोत सर. म्हणजे एका दुसरी कंपनी आपण म्हणजे बाहेरून आणण्यासाठी प्रयत्न करतो सर. वेदांत अँड फॉक्सकॉनचा एक सेमीकंडक्टर्स मला वाटतं की प्रोजेक्ट होता सर, तो गुजरातमध्ये आता तो चालू होत आहे. असे काही अजून म्हणजे काही शासनाच्या माध्यमातून असे प्रकल्प आपल्या इथं तयार व्हावेत, आपल्या इथं सुरू व्हावेत असे प्रयत्न चालू आहेत. पण सेमीकंडक्टरच्या बाबतीत जे डिझाईनच्या बाबतीत सर अजून आपण मागे आहोत, त्या दृष्टिकोनातून पण प्रयत्न चालू आहेत सर शासनाचे.
तुम्ही एक चांगले इंजिनियर समजता का स्वतः?
हो सर, नक्कीच.
मग तुम्ही त्या क्षेत्रातच कार्यरत असायला पाहिजे.
ॲक्च्युली सर करिअरच्या बाबतीत बोलायचं तर सुरुवातीला मी प्राध्यापक म्हणजे सहाय्यक प्राध्यापक म्हणून नोकरी स्वीकारली होती सर. मला ते क्षेत्रही आवडत होतं असं नाही, पण खाजगी क्षेत्रात काम करत असताना एका खाजगी कॉलेजमध्ये काम करत होतो सर. सुरुवातीला पगार चांगला होता म्हणजे, पण नंतर ना वेळेवरती पगार न होणे, नियमानुसार पगार न मिळणं, अशा गोष्टी चालू केल्यानंतर, अशा गोष्टी झाल्यानंतर मग असं वाटलं की या क्षेत्रात काम आपल्याकडे क्षमता असून इव्हन दुसऱ्या कॉलेजमध्ये पण गेलोच, ते पण कमी अधिक प्रमाणात तशीच परिस्थिती होती. आणि या क्षेत्रामध्ये सरकारी जिथं काम करत आपल्याकडे बोटावर मोजण्याइतपत सरकारी कॉलेजेस आहेत सर, म्हणजे अभियांत्रिकीचे, आणि तिथं खूप कमी प्रमाणात जागा असतात किंवा खूप कमी चान्सेस आहेत जायचे. आणखीन सिव्हिल तोपर्यंत मला सिव्हिल सर्व्हिसेसची माहिती पण मिळायला लागली सर. मला एक क्षेत्र आवडू लागलं, म्हणजे मी माहिती घेतली आणि तसं सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करण्याचा वाव पण चांगला आहे. आणखीन म्हणजे एक आकर्षण निर्माण झालं सर, काम करण्याच्या बाबतीत पण असेल, तर त्याच्या दृष्टिकोनातून मी सर इकडे यायचा निर्णय घेतला.
तुमच्या ॲज अ इंजिनियर म्हणून कोणत्या क्वालिटीज इकडे तुम्हाला कामाला येतील असं?
सर इंजिनियर म्हणून काम करताना सर एकतर आहे की तर टीममध्ये काम करण्यासाठी आपण म्हणजे कॉलेजला असताना खूप साऱ्या गोष्टी केलेल्या असतात, म्हणजे प्रोजेक्ट केलेला असतो टीममध्ये, वेगवेगळे इव्हेंट्स ऑर्गनाईज केलेलं असतं सर. त्याच्या वेळेस काम करताना एक टीम मेंबर म्हणजे एका ग्रुपमध्ये काम करण्याचा अनुभव असतो सर, तो एक महत्त्वाचा वाटतो मला. त्याचबरोबर टीम लीड करण्यासाठी प्रोजेक्टमध्ये आपण एखादी गोष्ट स्वतः लीड होऊन केलेली असते, त्याच्यामुळे तो अनुभव इकडं म्हणजे प्रशासनामध्ये चांगला वापरता येईल असं वाटतं सर. काही टेक्निक शिकले असतात सर, क्लोज लूपमध्ये कामाचे, open loop close loop system आम्ही इलेक्ट्रॉनिक्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने शिकलो असतो सर. म्हणजे क्लोज लूप सिस्टममध्ये फीडबॅक खूप जास्त महत्त्वाचा असतो सर, जिथे एरर करेक्ट होतो. तर ती टेक्निकल बाजू घेऊन आपण प्रशासनामध्ये पण क्लोज लूप सिस्टीममध्ये काम केल्यानंतर जास्त प्रशासन चांगल्या प्रकारे किंवा इफिशियंटली काम होईल असं मला वाटतं सर. म्हणजे या क्वालिटीज तिकडे उपयोगास येतील असं मला वाटतं सर. सोबतच
सांगली जिल्हा कशासाठी फेमस आहे?
सांगली जिल्ह्याचे सर, माफ करा सर, मी अजून एक दोन गोष्टी त्याच्यात ऍड करायचं होतं मला, म्हणजे क्वालिटीजच्या बाबतीत.
बरं, प्लीज कंटिन्यू.
मग प्रशासनामध्ये कसं की डायरेक्टली सर थेट लोकांच्या मध्ये जाऊन काम करायचं असतं, त्याच्यामुळे एक संवेदनशीलता जी लागते ती माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं सर. परत आत्मविश्वास आहे, तो पण मला जाणवतो सर की आपण म्हणजे ते काम करू शकतो, त्याचा त्याच्यामुळे समाधान मिळतं त्याच्यातून काम करण्याचं. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे क्वालिटीज म्हणून मला महत्त्वाच्या वाटतात सर. आपण जर सांगली जिल्ह्याचा मुद्दा सर म्हणजे कशासाठी फेमस आहे तो, सांगली जिल्ह्याच्या दोन म्हणजे वस्तूंना आपण म्हणू शकतो सर की जी I tag आहे, जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग. एक आहे की बेदाना, दोन हजार सोळासाठी सोळा वर्षी त्याला जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग मिळाला आणि दोन हजार अठरा साली सांगलीची हळद त्याला जिओग्राफिकल इंडिकेशन हा टॅग मिळाला सर. असं म्हटलं जातं की सर सांग आपल्या महाराष्ट्रातली सत्तर टक्के हळदी सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे तयार होते, त्याचं उत्पादन घेतलं जातं आणि बेदाण्याचं पण जवळपास सत्तर टक्केचं उत्पादन हे सांगलीमध्ये केलं जातं. तर ते बेदाण्याची एक खासियत अशी आहे की त्याची साल आहे ना ते खूप पातळ असते आणि ती एकदम म्हणजे जिभेवरती टाकल्यानंतर विरघळतो की काय असा पेढा टाकल्यासारखी अशी ती विशेषता आहे सर त्याची. ह्या दोन गोष्टीसाठी सर फेमस आहे. तसेच कृष्णा नदी आहे, संत वाहते कृष्णामाई आपण म्हणतो असं, अशा काही गोष्टी आहेत सर सांगली.
नाट्य क्षेत्राचा काही संबंध?
येस सर, माफ करा मी ऍक्च्युली विसरून गेलो. जे सीता स्वयंवर हे नाटक आहे, महाराष्ट्रातल्या रंगभूमीचे प्रणेते, ते नाटक अठराशे त्रेचाळीस साली सर नाटकाचा पहिला प्रयोग तिथे झाला सर, सीता स्वयंवर नाटकाचा, जो विष्णुदास भावे यांनी केला. तर तिथून सुरुवात आहे सर म्हणजे नाटकाची आपल्या रंगभूमीची असं मला वाटतं.
इंटॉलरन्स वाढले का आपल्याकडे?
कशाच्या बाबतीत म्हणतात सर आपण एक्झॅक्ट?
एकंदरीतच असहिष्णुता हा शब्द फार ऐकायला मिळतो.
वाढली असं म्हणण्यापेक्षा सर मला असं वाटतं की त्याचा प्रचार जास्त केला जातो सर. वाढली आहे किंवा नाही वाढली आहे असं आपण एखाद्या गोष्टीकडं कसं बघतो त्याच्यावरती काही म्हणजे घटना घडतात, त्या घटना तर त्या त्या वेळेसनुसार आपण त्याची म्हणजे काय ऍक्च्युली पार्श्वभूमी त्याच्यानुसार आपण म्हणजे ती पाहतो.
अ, पण एकंदरीतच या गोष्टीला घेऊन म्हणजे तू-तू मैं-मैं खूप जास्त होतं सर. म्हणजे काही गटांमध्ये असेल किंवा शासनातले काही म्हणजे राजकीय अ, काही आपले पॉलिटिकल पार्टीज असतील, त्या गोष्टीला जास्त महत्त्व देतात अलीकडे. त्याच्यामुळे ती गोष्ट प्रकर्षाने जाणवते असं असं मला वाटतं.
सोशल मीडियाचा त्या त्यामध्ये किती
अ, खूपच जास्त सर सोशल मीडियाचा आहे. कारण व्हॉट्सअप अ, किंवा बाकीचे फेसबुक आहे, त्याच्यावरती पोस्ट आता आपल्या अ, म्हणजे रिस्ट्रिक्शन एवढं नसतं, त्याच्यामुळे ते खूप फास्ट एखादी गोष्ट, चांगली गोष्ट एवढ्या फास्ट म्हणजे पसरत नाहीये तेवढी तेवढ्या फास्टली वाईट गोष्टी जास्त पसरतात त्याच्या माध्यमातून. आणखीन अशा गोष्टीमध्ये जे कमी कमी शिकलेले म्हणणार नाही सर, आपल्याला शिकलेले पण जास्त लोकं त्याच्यामध्ये म्हणजे इन्व्हॉल्व असतात, मुद्दामहून तसे ॲक्ट करणारे. पण अ, ज्यांना अ, या गोष्टीची एवढी जास्त माहिती नाहीये अ, ते लोकं तीच गोष्ट खरी असं समजून मग त्याच्यानुसार ॲक्ट करायला लागतात सर. म्हणजे ते आपण म्हणतो ना सर, की एखादे अ, शिकलेली व्यक्ती अं, थोडीशी कमी, हां, जास्त घातक आहे आणि ते लोकांना खूप जास्त इन्फ्लुअन्स करते सर, की ज्या लोकांना अजून सगळ्या गोष्टी सगळ्या बाजू माहीत नाही आहेत, अ, त्या लोकांना जास्त इन्फ्लुअन्स करते सर ती.
जास्त घातक ठरते? सोशल मीडियावर रिझनेबल रेस्ट्रिक्शन असले पाहिजे.
रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स येस सर, थोड्याफार प्रमाणात पाहिजेच. म्हणजे आपण ज्यावेळेस अ, खूप जास्त कायदा सुव्यवस्थेची अ, परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस आपण रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स लावू शकतो सर. अ, पण इतर वेळी ॲज सच असे एवढी जास्त गरज नाही. खूपच जास्त म्हणजे त्याच्यामध्ये पण आपण अ, किती रिझनेबल आहे त्या पण गोष्टी बघायला पाहिजेत सर.
आजच्या पेपरची हेडलाईन काय होती?
माफ करा सर, अ, आजची हेडलाईन पाहू नाही शकलो सर, माफ करा.
कालची?
अ, वाचली आहे सर मी, एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे. राजकीयच असावी काहीतरी, पण एक्झॅक्टली आठवत नाही सर, माफ करा.
बरं, हे राजकीय काय असतं? चांगलं असतं, वाईट असतं?
वाईट असं काही असण्याचा प्रश्न नाही आहे सर. अ, आपल्याकडे अ, लोकांना इंटरेस्ट आहे सर जास्त, म्हणून हेडलाईन बनते ती. लोकं वाचतात जास्त, त्याच्यामुळे हेडलाईन बनण्यापाठीमागे ते कारण आहे सर. लोकांना आवडतं आपल्या महाराष्ट्रात तर मला असं वाटतं की अ, खूप जास्त आवडतं लोकांना राज राजकारण किंवा राजकीय गोष्टीमध्ये रस जास्त आहे असं मला वाटतं.
चांगले की वाईट?
चांगलं आहे सर, म्हणजे अ, काही प्रमाणामध्ये अ, वाईट असण्याचं काही कारण नाही वाटत सर.
ओके.
हां सर.
तुम्हाला राजकारणात इंटरेस्ट?
इंटरेस्ट आहे असं नाही आहे सर, पण अ, प्रशासनाचा ती प्रशासनाचा भाग होतोय, अ, त्याच्यामुळे प्रशासनामध्ये जास्त इंटरेस्ट आहे राजकारणापेक्षा असं मला वाटतं.
काय फरक असतो प्रशासन आणि राजकारणात?
अ, राजकारणामध्ये थेट लोकप्रतिनिधी लोकांच्या मार्फत निवडून दिलेले असतात सर. अ, ते म्हणजे आपल्याला दिशा दाखवत असतात अ, प्रशासनाला. प्रशासनामध्ये जे आपण अ, परीक्षेमार्फत एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे सिलेक्ट होऊन गेलेले अ, अ, अधिकारी कर्मचारी लोक हे प्रशासन हाकत असतात सर. या दोघांच्या ताळमेळाने आपलं शासन चालत असतं सर.
तुम्ही डेप्युटी कलेक्टर झाला तर तुम्ही शासकीय नोकर असणार की सरकारी नोकर?
सर लोकसेवक असं मला म्हणायला आवडेल सर. शासकीय किंवा सरकारी याच्यामध्ये म्हणजे मी लोकसेवक असं.
लोकसेवक तर आपले इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह असतात. मग तुम्ही थोडंसं इलेक्टेड आहे, तुमची निवडणूकच आहे.
नाही म्हणजे ॲक्च्युली हेतू तर मुख्यतः सर म्हणजे लोकांचा लोकांच्यासाठीच असतं. म्हणजे आपण तिथे अधिकारी म्हणून गेलो तर आपलं जे कर्तव्य असतं ते लोकांच्या कल्याणासाठीच काम करायचं असतं. त्याच्यामुळे मी स्वतःला लोकसेवक म्हणून घ्यायला म्हणजे मला काही कमी वाटत नाही किंवा ॲज सच त्या अर्थाने म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा लोकसेवक म्हणून, म्हणजे ऑफकोर्स नोकरी करतो आपण.
लोकसेवच पुढे निवडणूक लढवतो आणि लोकप्रतिनिधी म्हणतो.
ॲक्च्युली सर मला असं तुम्ही म्हणजे ज्या अर्थाने म्हणताय त्या अर्थाने असं मला वाटतं की आधी लोकप्रतिनिधी व्हायच्या आधी ते लोकसेवक म्हणून काम करत असतात त्यांनी हा असू शकतं सर.
बरोबर ना, तसं असतं ना.
पण माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण अधिकारी कर्मचारी म्हणून ज्यावेळेस काम करत असतो शासनासाठी किंवा लोकांसाठी, म्हणून मग स्वतःला लोकसेवक म्हणणं म्हणणं मला जास्त संयुक्तिक वाटतं सर. शेवटी आपण नोकरी करतो याची म्हणजे शासनाची, मग शासन हे सर लोकांसाठी असतं, म्हणजे त्याच्यामुळं लोकसेवक हे म्हणणं पण मला म्हणजे एवढं जास्त त्याच्यामध्ये काही वेगळं असं वाटत नाही सर, म्हणजे त्या अर्थाने
मग तुम्ही शासकीय सेवक असणार की सरकारी नोकर असणार?
शासकीय सेवक म्हणू शकतो सर.
ओके, सरकारी का नाही?
मग शासकीय आणि सरकारी मला दोन्ही म्हणजे सध्या तरी एकच गोष्टी वाटतात. माफ करा सर, म्हणजे काही जर फरक असेल तर मला सध्या तर माहीत नाही सर, सध्या तरी मला दोन्ही सारख्याच वाटतात sir.
Okay, काय
Thank you so much sir. Thank you.
बस. नाही, तयारी चांगली आहे तुझी, कॉन्फिडंट वाटतोस, उत्तरात पण म्हणजे डेप्थ आहे.
Okay okay sir.
फक्त आता शेवटचं एक राजकारण आणि प्रशासनमधला फरक, तू निवड प्रक्रिया सांगितली आणि राजकारण आणि प्रशासन यातला फरक काय, हा तर त्यांच्या कार्याबद्दल काय काम करतात यातला फरक होता ऍक्च्युअली.
हां हां sir. ओके सर. ओके
हा, निवड प्रक्रिया तर सगळ्यांना माहिती आहे.
ओके हां हां.
हा, तर तो एक आहे. बाकी इन जनरल मला सॅटिस्फॅक्टरी वाटली तुझं.
ओके सर.
काही मला इंटॉलरन्सबद्दल तुझं म्हणणं असं आहे की त्याबद्दल चर्चाच जास्त होते, म्हणजे आहे नाही यापेक्षा, म्हणजे
हं, हं. बरोबर सर.
पण म्हणजे तुझं पर्सनल मत स्टँड काय आहे की असं काही नाही आहे असं वाटतंय का?
स्टँड अच्छा घ्यायला पाहिजे. म्हणजे असं
कारण it is dependent on our political views also.
हां, मग ते त्याच्यावरती जाईल. म्हणजे समजा कसं परसेप्शन कसं होईल असं मला वाटतं की मी समजा असहिष्णुता आहे असं म्हटलं की मग ती एक साईड वाटते, जर नाही असं म्हटलं तर ही एक साईड वाटते. म्हणून मी थोडासा त्याच्यामध्ये डिप्लोमॅटिक राहण्यासाठी मग तो असा.
अरे असण्यालाही कारण आहेत ना, कारण आधी सोशल मीडिया नव्हता.
हां, बरोबर. दोन्ही बाजू सांगायच्या का कसं करायचं सर म्हणजे आपण?
नाही नाही, तुझं जे काही मत आहे, तुला जर वाटते थोडी आहे, पण त्याची कारणं तुला माहित पाहिजे.
ओके. ओके.
ती जर तुला एक्सप्लेन करता आली आहे किंवा नाही, तर तू असं म्हणू शकतोस की नाही हे जनरली असंच असतं, आधी काही फार वेगळी परिस्थिती.
हां, हां. ओके. मग सर नाही असा स्टँड घेऊन अशा काही घटना समजा घडल्या असतील तर त्या त्या म्हणजे पर्टिक्युलर केस बाबतीत पाहून म्हणजे त्या सुधारता येऊ शकतील किंवा असं जर स्टँड घेतला तर चालू शकेल का सर? म्हणजे नाही असं म्हणून, कारण आपला म्हणजे राजकीय आपली राज्यघटना आपण आपला देश धर्मनिरपेक्षता आहे, धर्मनिरपेक्ष आहे. पण अशा काही कधी कधी गोष्टी घडतात तर त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला तसं सांगता येईल का अशा काही घटना घडल्या त्याच्यामुळे असं बोललं जातं की असहिष्णुता वाढली आहे म्हणून. आपण एका दुसऱ्या घटनेमुळे वाढली असं म्हणू शकत नाही. मुळात आपला देश म्हणजे धर्मनिरपेक्ष आहे, आपली व्यवस्था धर्मनिरपेक्ष आहे. तर आपण म्हणजे ही बाजू घेतली तर जास्त चांगलं राहील का, कसं राहील सर? म्हणजे मला आपण
नाही, तुम्ही स्वतःची बाजू काय? कारण समजा हे ते
मग मी तर असं म्हणू शकतो की सर आपला देश धर्मनिरपेक्ष आहे आणि म्हणजे त्याच्यामुळे असहिष्णुच आहे आपलं असहिष्णु हां सहिष्णु आहे, सॉरी सर, सहिष्णु म्हणजे तर असहिष्णुता असल्या झाल्या पाठीमागं अशा काही म्हणजे जास्त गोष्टी प्रकर्षानं जाणवतात, काही घटना घडतात त्या त्याला जास्त प्रसिद्धी दिली जाते, त्याच्यामुळं मग आपण सगळेच असे आहोत का असं केलं जातं.
सहिष्णू
पण ॲक्च्युली तसं नाही असं मला म्हणायचं आहे. त्या त्या घटना त्या काही असं
इतके जर देशातले विचारवंत लेखक जे बरेच एकत्र येऊन त्यांनी स्वतःचे अवॉर्ड वापस केले वगैरे, त्यांचं मग चूक आहे का म्हणणं किंवा असं येऊ शकतो ना प्रश्न.
लिहितायत. हो, बरोबर बरोबर हो हो बरोबर बरोबर सर. हो,
त्यावेळेस काय म्हणशील
त्यांचं ते म्हणजे कदाचित त्यांच्या मतानुसार त्यांना असं वाटतं, पण पर्सनली मला बघितलं तर म्हणजे मी स्वतः मी पाहताना मला तर असं एवढं जास्त वाटत नाही. म्हणजे थोडाफार हे आहे पण पूर्ण असहिष्णुच आहे म्हणजे असं तर आपण नाही म्हणू शकत. म्हणजे पूर्णतःच असं आहे असं तर म्हणू शकत नाही असं मला वाटतं. कंप्लीटली जसं जे प्रोजेक्शन केलं जातं तर कंप्लीटली तसं तर नाही. त्याच्या पाठीमागं काही कधी कधी काही लोकप्रतिनिधी असू शकतात किंवा काही म्हणजे राजकीय व्यक्तिमत्व असू शकतं असं, त्याच्यामुळे जास्त त्याला हे दिलं जातं. त्याच्यामध्ये अजून तयारी करायला पाहिजे असं मला वाटतं सर.
त्यात?
मी जास्त नाही अजून
हा एक म्हणू शकतोस की घटना आधी घडायच्या, फक्त घटना घटनांचा प्रसार होण्याचा जो वेग आहे तो आता ट्रिमेंडस झालाय.
वेग आहे. हां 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 झालेलं आहे.
म्हणजे आधी गोष्टी कळायला वेळ लागायचा एका जगात देश, हा न्यूजपेपर हे एकमेव माध्यम.
हां बरोबर सर. वेळ लागायचा न्यूजपेपरमधूनच किंवा हां बरोबर.
हा, पण आता तुम्ही म्हणजे आणि त्याचा एक एक प्रकारे काय म्हणता येईल त्याला, संघटित प्रयत्न चालू आहेत I T cells मार्फत वगैरे.
आता व्हॉट्सअपमुळे खूप जास्त त्याला प्रसिद्धी मिळत आहे. संघटित प्रयत्न. बरोबर बरोबर बरोबर. आणि I T cells म्हणजे असं एकाच बाजूने म्हणण्यापेक्षा प्रत्येक पक्षाच्या I T cells असतातच, म्हणजे त्यांच्या त्यांच्या मार्फत तो अजेंडा छुप्या रीतीने ते चालवत असतात, म्हणजे पॉलिटिकल बेनिफिट बेनिफिट घेण्यासाठी.
हा, बा- काय झालं थोडंसं की ही जी चर्चा आहे ना त्यात थोडंसं असं म्हणजे Being a government servant already, म्हणजे सेमी गव्हर्नमेंट, थोडंसं कसं झालं ना की म्हणजे फुल कॉन्फिडन्स की मी कुठेही चर्चा नेईल समजा आणि मी टेकवेल आणि त्यांना कळणार पण नाही.
हां सर. हां सर. बरोबर सर. हां, हां. बरोबर. बरोबर.
तर थोडंसं असं वाटायला लागलं मला एका पॉईंट नंतर की म्हणजे विशेषतः कुठे आलं ना की हे मिरजचं प्रकरण होतं बेडग गावाचं, पूर्ण निरर्थक चर्चा म्हणजे केली की कुठलं तरी काहीतरी ते असं होत होतं, त्यातला मर्मबिंदू काय होता त्या चर्चेचा तो राहिला बाजूला म्हणजे, आणि असं कुठेतरी तथ्यात्मक गोष्टी सांगितल्या.
ओके. हां, हां. हां सर. हां, हां. ओके, ओके. हं. हां, हां, हां.
मग असं म्हणून दुसऱ्यांदाच कसं शासकीय धोरण की अं, कुठलं हा ते इक्विपमेंट घ्यायचे, शासकीय धोरणाचा अर्थ काय असतो माहिती आहे का?
इक्विपमेंट घ्यायचे. हां, फोर जी फाइव्ह जीसाठी. हां सर.
की शासकीय धोरणाचा अर्थ असतो की ते धोरण आहे म्हणजे ते सगळ्यांना समान आहे की सगळ्यांना असमान आहे? धोरणाचा अर्थ काय असतो?
बरोबर. सगळ्यांना समान.
हा, मग पण तुम्ही सांगत होते बरोबर उलट सांगत होता आणि तुमचं म्हणणं की ते शासकीय धोरण आहे.
हां.
तुमचं उलटं काय म्हणणं होतं की खाजगीला घेऊ देत पण आम्ही घेत नाही आणि हे शासकीय धोरण आहे.
हां, हां. अ, नाही सर, ॲक्चुअली अ, त्याच्यामध्ये असं आहे की त्या गाईडलाईन्स आहेत सर. म्हणजे प्रत्येक अ, विभागाला शासनाच्या ते जास्तीत जास्त आपण म्हणजे अ, प्रधानमंत्री जसं म्हणतात की फोकल फॉर the okay sir.
मग गाईडलाईन वेगळ्या, धोरण वेगळं, नक्की ठरवा गाईडलाईन की धोरण,
अच्छा. अ, सर मेक इन इंडिया असं तर धोरण अ, अच्छा. गाईडलाईन्स धोरण नक्की एक आहे का?
बरोबर ना? का कसं सारखंच आहे
हां, बरोबर. ओके. अ, तर धोरण निर्मिती त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये एखादं नोटिफिकेशन निघतं किंवा आपण हे ओके.
असं नोटिफिकेशन पुन्हा वेगळं का ते तेच गाईडलाईन आहे?
एवढा फरक म्हणजे मायन्यूट लेव्हलचा मला सध्या तरी ओके.
नाही, खूप महत्वाचं आहे ना, खूप महत्वाचं आहे. कोट्यवधी रुपये आणि देशाचं भवितव्य त्याच्यावर अडले आहे.
बरोबर. हो.
तुम्हाला नक्की यातलं काय म्हणायचं? नोटिफिकेशन म्हणायचं, गाईडलाईन म्हणायचं की धोरण म्हणायचं?
अ, गाईडलाईन्सच आहेत सर अशा. म्हणजे माझ्या वाचनात तर असं गाईडलाईन्सच आलेलं आहे की अ, आपण म्हणजे नॉर्मली होतं कसं सर की अ, ज्या काही म्हणजे प्रायव्हेट व्हेंडर्स आहेत टेलिकॉम इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंगचे, अ, त्यांची एक ऑर्गनायझेशन आहे टी ई सी म्हणून, टेलिकॉम इक्विपमेंट असोसिएशन असं काहीतरी. अ, तर बी एस एन एल ज्यावेळेस प्रोक्युअर करतं म्हणजे टेंडर फ्लोट करतं अ, म्हणजे इक्विपमेंट घेण्यासाठी, तर ह्या संस्था लगेच म्हणजे मिनिस्ट्री ऑफ कॉमर्समध्ये जातात किंवा मग आपल्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉममध्ये जातात की बी एस एन एल म्हणजे अ, यांच्यासाठी इक्विपमेंट म्हणजे टेंडर फ्लोट करताय इक्विपमेंटसाठी आणि त्याला ते टेंडर भरतात सगळ्या प्रायव्हेट बाहेरच्या कंपन्या भरतात. मग आपण बाहेरचे इक्विपमेंट्स घेतोय की काय असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे ते ही प्रोसेस सगळी बंद पडतात. मग मिनिस्ट्रीकडनं लेटर येतं असं की तुम्ही नाही असं करू शकत.
युनियन काय करताय?
अ, युनियनचं म्हणणं असं आहे की अ, युनियनचं सर आता ॲक्चुअली जास्त ऐकलं जात नाही आहे म्हणजे
युनियनने पैसे खाल्ले. मी सांगतो तुला काय झालंय.
अ, हां, हां.
युनियनने पूर्ण पैसे खाल्ले जात ना आणि सगळ्यांनी मिळून बीएसएनएल बुडवली.
ओके सर. तसं तरी आता अ, नाही ॲक्चुअली असं तरी म्हणजे माझ्या ऐकण्यात तर नाही आहे सर.
हे हे झालंय. तू ते बोलायला तयार नाहीयेस का? युनियन आंधळी बहिरी त्यांना.